मी आज आमरस पुरी करणार आहे. हे दोन आंबे घेतले, पाण्यामध्ये ठेवायचे आंबे म्हणजे चांगले थंड होतात. दोन आंब्याचेच करणार आहे, थोडं थोडं करणार आहे मी. ह्याचा दोन आंब्याचा रस करून घेणार आहे. आता हे एक वाटी पीठ आहे गव्हाचं, अर्धी वाटी रवा आहे बारीक रवा, आणि हे दोन चमचे दही घेतले आहे मी. या पिठामध्ये मळून घेणार आहे सगळं. आता पहिलं मी पीठ मळून ठेवते आणि मग आंबा हे करते, किसून घेते. कसा घ्यायचा तो दाखवते मी. आता हे पीठ ओतते पहिलं, हा रवा आणि हे दोन चमचे दही घेतले. दही घालायचं याच्यामध्ये, लय छान पुऱ्या होतात अगदी, तुम्ही घालून बघा. तर हे मीठ चवीनुसार, बस. तर हे सगळं मिक्स करून घेते पहिले याला लावून, चांगलं चोळून घ्यायचं हे असं. आंब्याचा सीझन आला की काय काय आंबावडी, आंबा पोळी, आमरस, आम्रखंड काय पण कितीही बनतात वस्तू की. आता हे पाणी ओतते मी, हे सगळं दही याला लावून घेतलं असं थोडं थोडं करून पाणी घालून मळून घ्यायचं. जास्ती पातळ पण नाही पीठ मळायचं, तर भिजत ठेवायचं आहे पंधरा वीस मिनटं. असं हे सगळं मळून घेते पाणी घालून थोडं थोडं. बारीक रवा घ्यायचा आणि जाड रवा घ्यायचा नाही असं मळताना. आता झाकून ठेवते, नंतर मळते तेलाचा हात लावून. आणि पीठ मळताना ह्याच्यात मळून घालायचं नाही, असंच मळून घ्यायचं. मी दाखवलं असंच मळून घ्यायचं. फक्त दोन चमचे दही घातले मी. तर झाकून ठेवते, नंतर चांगलं तेल लावून मळून घ्यायचं. झाकून ठेवलं. आता आंबे मी काढून घेतले, पुसून घेतले पाण्यातून. तर कापते, वरचं सालं काढते पहिलं. दोनच आंब्याचं मी करणार आहे करून, जास्ती आंब्याचं नाही करणार.
कारण का आंबा असा कापून घेतला दिसतं चांगला आहे का खराब निघतोय, तसा कापून घेते मी सगळा आंबा. झाला आता हा कापून. आता किसायचा कसा बारीक कस सॉरी किस बारीक कसं करायचं ते दाखवते मी. आता आपल्याकडे लाईट नसली तर काय करणार, मिक्सरमध्ये कसं वाट बारीक करणार, म्हणून अशी चाळण घ्यायची. चाळणीवर असा किसून घ्या, त्याचा गर पाडून घ्यायचा आंब्याचा. जास्ती आपल्याला हवा असेल तर अशी मोठी चाळण घ्यायची, जास्ती जर आपण करणार असेल तर अशी मोठी चाळणीमध्ये हे बारीक गर पाडून घ्यायचा त्याचा. आता हे मला दोन आंब्याचाच मी करणार आहे म्हणून ही छोटी मी गाळणी घेतली. ती चाळण आहे पुरणाची, ही गाळणी ह्याच्यामध्ये असं मी बारीक करून घेते, कारण का दोन आंब्याचाच आहे माझा, जास्ती नाही. मग मोठी चाळण कशाला घेऊ. हे पहा कसा पडतोय तो, अगदी एकदम बारीक. मिक्सरमध्ये आपण बारीक करताना थोड्या तरी फोड्या आंब्याची फोडं राहतातच, तर ह्याच्यामध्ये काहीच राहत नाही, एकदम सगळा एकसारखा होऊन जातो, अगदी किसल्या जातो ह्याच्यामध्ये असा बारीक. आता सगळा मी असा गर पाडून घेते त्याचा, काही सुद्धा राहत नाही, किती भारी निघतंय. आणि कोळीचा सुद्धा, कोळीचं पण दाखवते मी, कोय असं नाही कोय, तर ह्याचं पण असं हे पण बारीक हे ह्याच्यातला गर पडतो. नाही का कसं सगळा पण निघून गेला, पडला अगदी. मग असंच हे लाईट नसती कधी, काय नसतं आपल्याकडं गावाला तरी असंच करतात, लाईट नसती काय नसतं, मग असंच पाडून घेतात गर आंब्याचा. आता मी सगळा असा हे करून घेते, गर पाडून घेते आंब्याचा. किती सोपं आहे बरं, जास्ती वेळ पण लागत नाही. असा मधोमध धरायचा आंबा इथं असा, हे आंब्याचं हे कापलेले खाप मधोमध धरायचे अगदी.
आणि पटक्यानी लवकर होतं. असं सगळं मी काढून घेते आता. हा बघा, सालीला काहीसुद्धा राहत नाही, काहीसुद्धा राहत नाही. झालं आता हे. तर पहा कसं झालं आहे भारी, एक नंबर अगदी होतो. तुम्ही असा करून बघा. झाला. किती सोपा आहे ना, किती सोपा आहे. घट्ट पण झाला आहे चांगला. यात पाणी किंवा काय घालायचं नाही. दूध घालायचं असेल तुम्हाला तर दूध कमी घालायचं आणि असं नाही घातलं तरी चालतं. मग आंब्याची अगदी एकदम चव आहे ना ती भारी लागते. पण दूध थोडंसं नंतर मी घालणार आहे याच्यामध्ये, ते दाखवतेच मी. आता ही साखर मी हे चमचे दोन घेतले. गोड आहे म्हणून कमी घेतली. आता चांगलं मी पळीनी फेटून घेते हे आणि ठेवते झाकून. पुऱ्यांचं मग करून मी लाटून घेते. आता ही जराशी थोडीच विलायची, लई नाही, जराशीच अगदी, कारण का आंब्याची चव बा चांगलीच असते, त्याच्यामुळे विलायची काय घातली नाही घातली तरी. आता हे चांगलं फेटून ठेवते मी, झाकून ठेवते. झाकून ठेवते. त्या पिठावरचं झाकण काढते. किती मग अशी किती हे होतं, घट्ट होतं. आता पातळ झालं, भिजलं ना, आता तेल लावून मळून घेते चांगलं. असं मळून चांगलं घ्यायचं.
असं मळून घेते मी. झालं आता असं मळून. परत जरासं तेलाचा हात लावला मी त्याला. झालं आता उंडा करते त्याचा. झालं आता गोळे करून घेते त्याचे. दोनच होणार आहे, जास्ती मोठे लाटणार आहे ना आपण लाट्या, मग दोनच हे झाले त्याचे उंडे, असे गोळे. आता लाटून घेते मी. थोडंसं पीठ घेते लावायला, जास्ती नाही लागणार कारण का दोनच आहेत ना. बस एवढंच. आता लाटून घेते मी. आता लाटून घेते. असं करायचं, पिठामध्ये बुडवीत नाही, असं वरून लावून पळपडला असं. त्याला काय जास्ती पीठ लावायचं नाही किंवा लागत पण नाही जास्ती पीठ. तर लाटून घेते. जास्ती जाड पण नाही लाटायच्या, जास्ती पातळ पण नाही लाटायच्या, मध्यम लाटायची, म्हणजे पोळी एकदम एकसारख्या होतात अगदी. जाड राहिली ना लाटी आणि तर मग ते तेल मुरतं त्याच्यामध्ये, म्हणून जास्ती पातळ पण नाही जास्ती जाड पण नाही लाटायची, मध्यम साईडची लाटून घ्यायची अशी. मध्ये अशी जास्ती जाड नाही, साईडनं अशी सगळीकडे लाटत एकसारखी लाटून घ्यायची. कड्या पण जाड राहायला नको, मधी पण जास्ती जाड राहायला नको. तर एकसारखी मी लाटून घेतली ही सगळी. झाली लाटून. तर कापायला मी असं झाकण घेतलं आहे. तुम्ही गलास घ्या, नाही तर धारवाली अशी वाटी घ्या. आता मी मोठ्या मोठ्याच कापणार आहे ना, म्हणून हे मोठं असं झाकण घेतलं आहे मी. तुम्हाला लहान मोठी किती साईज आहे त्यानुसार तुम्ही कापू शकता. कशी झाली मस्त. तर ह्याच्यामध्येच ठेवते मी या गमिल्यामध्ये.
कापली गेली नाही. झाली. आता मी असा हा उंडा लाटून घेते. आता लाटला असं झाला, लाटून लाटून घेते. झाली लाटून. आता कापून घेते. मोठी झाली, मोठीच्या मोठी चांगली. ठेवते. कढई तापत ठेवली मी. आता तळून घेते. तळून घेते. कढई तापत ठेवले, तेल ओतते. तेल तापलं का बघते. तापते, अजून नाही तापले जास्ती. कमी गॅसवरच तळून घ्यायचे. आणि तेल तापले, पुरी सोडून बघते. वा कशी पुरी. लगेच पलटी करायची नाही, सोडल्या सोडल्या साईड खाली ही साईड पण चांगली तळली गेली पाहिजे. बघा कशी झाली, टमटमीत अगदी फुगून, टमटमीत फुगून झाली. आता पलटी करते. अशा व्हायला पाहिजे पुऱ्या, एक नंबर होतात अगदी. तुम्ही पण अशा करून बघा. काढून घेते. तेल असं गळवून घ्यायचं. कशी फुगली आहे भारी.
लगेच पलटी नाही करायची, खालची साईड शेकून द्यायची चांगली, तळले जायला जाय गेली पाहिजे चांगली. हे पहा, आता मी तळून घेते अशा सगळ्या. छान अगदी तळल्या गेली. आता मी काढून घेते. आता तळून घेते सगळ्या मी अशा. पहा कशी झाली पुरी. असं हलवत राहायचं, जास्ती पण हे करायचं नाही. सगळे बाजू कशी चांगली तळल्या गेली. झाले, आता बंद करते. आता आमरस, हा आमरस त्याच्यात जराशी मी दूध टाकणार आहे, थोडं. एवढं दूध, जास्ती नाही. आणि हे दूध कधी टाकायचं, जेव्हा आपल्याला खाय खाया खाता वेळीच जेव्हा आपण परत फेटतो आमरस तेव्हा हे दूध टाकायचं त्याच्यामध्ये, जास्ती नाही टाकायचं. जसा आंब तुमचा आमरस असेल तसं तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आता हा दोन आंब्याचाच आहे म्हणून मी कमी टाकलं अगदी. थोडा घट्ट झाला चांगला, पाणी घालायचं नाही फक्त त्याच्यामध्ये.
झालं, आता भरून घेते. झालं आपल्या आमरस पुऱ्या अशा भारी फुगल्या अगदी टमटमीत, एक नंबर. आमरस पण किती चांगला छान झाला आहे. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली आमरस पुरी मला सांगा.